Good morning guys, welcome back to my channel. So आजचा दिवस कसं कसं होतोय, आजची काय मजा मस्ती होते हे सगळं बघण्यासाठी vlog कंटिन्यू करा. स्टार्ट.
या इकडे मी तुम्हाला पारशी पोरं दाखवतो. तर ही आहेत आमची पारशी पोरं जी कवा आंघोळच नाही करत.
ई
चला स्पेशल नाश्ता घ्या.
गोल्या इकडे, गोल्या काय केलं दाखव आम्हाला.
उपमा केलाय, उपमा.
उपीट, उपमा, उपमा.
<laughs> आता इथं सगळ्या भूताच्या गोष्टी रंगल्या होत्या. ह्या एक स्टोरी सांगत होत्या, आजी एक स्टोरी सांगत होती, मामा एक स्टोरी सांगत होता आणि आम्ही सगळे घाबरलो होतो.
एवढा जोरात हिसकू नका बरं.
ए थांब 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 इकडे. गोल्या तो घाबरला का नाही? अगं भूताच्या स्टोरी घाबरेल नाही तो.
मीच भूत आहे म्हणलं.
ए बघ
तुम्हाला सांगतो, मी ह्याला गेले होते ते अक्कलकोटला.
इकडे बघा सगळे जेवायला बसले आहेत. आज काय केलंय? आज फणसाची भाजी केली आहे मस्त ह्या काकींनी, आमच्या मामींच्या आई आहेत. चालत लपून लपून पोरं.
विहिरीत चाललंय का मामण्याच्या? जायचं नसतं ना, खोल असतं ना पाणी.
सो आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये बापूजी बुवाच्या.
बापूजी बुवांच्या, आणि तिथे नदी पण आहे
आणि हो, तिथं खूप छान, तिथलं नेचर एकदम असं हिरवळ एकदम छान आहे. हे बघा, ही आलीच ब्लॉग मध्ये
जबरदस्तीमध्ये. <laughs> सो आम्ही हा ना, बट आम्ही जिथे चाललो ना ते खूप छान मंदिर आहे आणि त्याची एक नदी काठी आहे म्हणजे ते तर खूप सुंदर आहे.
डोकवायला.
नाही तर भिजणार.
आपण पाया पडायला चाललो.
आणि आजचा लुक आपण थोडं पुढे गेलो, तिथे गेल्यावर दाखवतो आम्ही पूर्ण. म्हणजे सिम्पलच आहे पण
Let's go.
सिम्पलच आहे, फक्त फाउंडेशन लावलं.
एकदम वरती गेल्यावर काढू. वरती गेल्यावर तिथून खूप छान आहेत, छान येतात तिथून फोटो. वरच्या मंदिरात गेल्यावर, वरच्या मंदिरात गेल्यावर.
शेठ देवाच्या पाया पडा, आम्हाला लवकर मग आम्ही भेटू द्यात.
त्याचा आवाज आला तुला?
हा
मनावर घेतलेलं दिसतंय लय.
काढ का.
व्लॉगच चालू आहे. सो गोलू, आपण कुठे आलोय?
एका नदीकाठी आलो आपण, देवाच्या पाया पडाय आणि जिथं आम्ही उभा आहे त्याच्या पुढेच मंदिर आहे.
आणि मागे खूप सुंदर ना.
मागे नदी.
यो.
शेट पुढच्या वर्षी जोडीनी तर देवाच्या पाया पडायला येणार आहे.
आम्ही इथं मंदिरात आलोय. यांचं म्हणणं आहे पुढच्या टायमिंगला मी जोडीने यावं.
मुलगी भेटत नाहीये त्याला, अजून लवकर लग्न व्हायना, त्याच्यामुळे तो आता येडा व्हायला लागलाय. लवकर लवकर या.
कमेंट करा.
पण तो असं बडबड करायला लागलाय काय काय.
कोण मुलगी असेल तर कमेंट करा, लवकर कमेंट करा.
प्लीज लवकर या मामी, लवकर या.
टाकू बिकू नकोय, टाकू बिकू नकोय.
बायोडाटा लगेच पाठवला जाईल.
Family time, quality time,
आणि खूप enjoy time,
enjoy time. चला म्हणते
खालती नदीपाशी तर पाय भिजवून यायचं फक्त, कारण की आपल्याला भिजा का नाही मिळणार, कारण की
नुसतं पाय भिजून यायचं. संध्याकाळ झाली आहे,
होय. आणि कपडे पण नाही आणले दुसरे.
कपडे पण नाही, पण आता आपल्याला घरी जाऊन पार्टी करायची. तुला माहिती काय चिकन खातेस काय?
कुठली खाते ना, दोघी पण एकसारखेच आहे आपण.
ए दिदे छान आणताय ना. <laughs>
इधर पर आहे गोबर गोबर गोबर.
मम्मी आणि मावशी तर कुठे जाऊन बसलेत बघा.
आतमध्ये माशांना शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे पण मधून.
स्टार्ट. फोन पाण्यात, बापरे,
फोन पाण्यात घातला, फोन पाण्यात घातला.
फोन पाण्यात घातला त्यांनी.
हा मग जातो की पाण्यात, वॉटरप्रूफ आहे तो.
व्हिडिओ बघ की,
माझा पण जातो की बघ की.
असले रिस्क आम्ही नाही करता. ए नको ओंक्या नको.
नको तू नको म्हणले म्हणून गप्प बसला.
नाही नाही, कर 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 कर.
व्हिडिओ बघ नाही.
आता हे लोक काय हे पाण्यातले शॉर्ट सीन करत शूट करत बसलेत ना, हे काय इथनं उठणार नाहीत लवकर.
तोंड गप्प ठेवा.
आता आपण जायचं का चालत चालत?
एकदमच नाही यार, मला घ्यायचं नाही, असा
मग काय, चला उठा.
काय घ्यायचं ना?
ठेका धरलाय.
हा करते.
आले आले. करायची का बिर्याणी?
या की बाप्पा पाय भिजवा.
हा, म्हणजे माझी तरी सगळे पुढे पण तयारी आहे. आणि हॉटेलला म्हणलं ना बाबा तुम्ही मला हॉटेलला द्यायला काय प्रॉब्लेम पण ते मुलीला येणार, आपल्याला परवडणार आहे का?
मस्त नदी काठी आम्ही बसलोय आणि सुंदर असा छान असा आवाज येतोय पक्ष्यांचा आणि सनसेट टाइम इतकं छान वाटतंय ना. आणि आमचे सगळे फॅमिली मेंबर्स enjoy करतायत हा टाइम इथे, खूप छान वाटतंय.
नाही नाही, मला नाही बाबा शक्य हॉटेलला, कारण कुणी 10-5 जणी 4-5 जणी गेला, तिथं आज ती म्हणते मी एकटी 25,000 देऊन बाई तुझी तू एकटी पार्टी दे, त्या मुलींमध्ये जायचं तर तुमच्या हिशोबाने जायचं.
स्मॉल स्मॉल. अरे बाई, अरे गोलू मागं होणार काय डगत करते.
आता इथनं पण चालू आहे आम्ही घरी आणि आम्ही मस्त चिकन बिर्याणीची पार्टी करणार आहे असं आता इथं ठरलंय. बघू आता घरी जाऊन होतंय का.
न झोप आता पण.
घरी पण आलो आम्ही. हे दाखव काय, हे मस्त केलंय सर क्रिएटिव्हिटी. शेट रील स्टार आमचा भाऊ.
तुम्ही भावी युट्यूबर आहे, आमच्यापेक्षा जास्त फेमस तुम्ही होणार.
हा बघा, आपण एकाच घरात फेमस, एकाच घरातली दोन फेमस माणसं आहेत.
आता आम्ही मस्तपैकी चहा आणि टोस्टची पार्टी करतोय. संध्याकाळचे 7 वाजलेत, मस्त अंधार झालाय आणि आम्ही सगळे cousins मस्त चहा
ए काय रे शिवा?
आणि खारीची पार्टी करतोय.
मग काय?
बोल्या बाय.
माझं संपलं, मी नाही चहा.
ओके, तो संध्याकाळचे 8 वाजत आम्ही सगळे मस्त बसलोय आणि ना असं मारामारीचा खेळ चालू आहे की सगळे एकाने कुणीतरी मारायचं आणि त्याचं नाव ओळखायचं, ज्याला जो मार खातो त्याने की ओळखायचं की कुणी मारलं. तर आता आमचा स्वामी बकरा आहे. एक जण कोणतरी त्याला, एक जण कोणतरी मारणार.
सगळ्यांनी मारलं की मी नाही का?
1 2 3 स्टार्ट.
ए मागे बस, बस इथे.
स्वामी स्वतःच समर्थ समर्थ. 1 2 1 2 3 गो.
एकानेच मारायचं.
ए नाही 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 भाऊ आतुरतेत. ए आता अथर्व सापडलाय. 1 2 3.
कोणी मारली?
काय संबंध कानपट्टा देईन तुला, इथं मी उभा.
नाही मारायचं. बुक्के बिक्के नाही मारायचा. 1 2 3.
अरे जाग्या उभा आहे मी, काय संबंध? मी जाग्यावर उभा आहे, जागेवर.
आजचा मेन्यू. समर्थ कसं झालंय?
मस्त हॉटेल सारखं झालंय, हॉटेल.
बोला कसं झालंय जेवण? एकदम टेस्ट ना, डिट्टो हॉटेल सारखे ना? कोणी केलंय इकडे?
फक्त एक मिक्स आहे, एक मिक्स आहे, त्यात फक्त रोटी पाहिजे होती.
रोटी पाहिजे होती.
इकडे दाखव, लय मस्त चिकन केले हॉटेल सारखं.
मस्त मामींनी चिकन केलं. ये हो का?
हो,
सायड्या सायड्या कसं झालंय?
बंटी शेटला विचार ना, बंटी शेट.
बंटी नवीन आहे, बंटी नवीन आहे. बंटी सांग कसं झालंय? सांगाय कसं झालंय चिकन क्वालिटी?
बोलणार अजून त्याला बोलायला लावायला लागली.
सो गोलू आता आपण कुठे चाललोय?
आपण आता चाललो orkestra बघायला. आणि चला आता, चला आता असं.
सो जायचं, चला.
सो आम्ही घरी आलोय आणि आता इकडे भूताची कहाणी ऐकण्यासाठी, आता इथे काय माहिती तुम्हाला दिसेल की नाही, पण आवाज तर तुम्हाला बॅकग्राऊंडला येतच असेल की भूताची कहाणी ऐकण्यासाठी सगळे जमा झालेत. मी थोडासा टॉर्च लावून व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन. आता रात्रीचे 1:30 वाजले, हां बरोबर 1:30 वाजलेत. आणि आता इथून पुढं मामा आम्हाला स्टोरी सांगणार आहे सगळ्यात त्याला माहीत असलेल्या त्याच्या अनुभवाच्या वगैरे. खूप भीती वाटते. तर
ज्यावेळेस ही पुढं जाते आणि हनुमान चालीसा म्हणायला चालू करते, त्यावेळेस तिला सगळे तिथले भूत हे ते सगळे दिसायला लागतात. शेवटी ती रडायला लागते. ह्यो विचार करतोय, ही पण हनुमान चालीसा म्हणायला चालू करते, त्यावेळेस ह्यांना सगळं दिसते, रियालिटी दिसते की काय आहे.
रिअल दिसू लागतं. हम्म, हम्म.
तर ते सगळं स्मशान पूर्ण भस्मसात झालेलं सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म, हम्म.
तिथनं जे ते स्टार्टर मारतात ते गायबच होतात, ते काही त्या रोडला परत जात नाहीत ते.
त्याच्यानंतर तिचं बिहेवियर असं एकदम चेंज झालं होतं की तिचं असं होतं की मला फक्त देवाची पूजा करायचं म्हटलं, विषय काढला तरी ती अशी शांत होणार, मला करायचीच नाही म्हणणार.
5, 6, 7, 8.
अरे गप्पा की बाबांनो. ए साई, सकाळी उठ उठ म्हणून 1:30 वाजता कशाची लागणार तू?
सायड्या बाबा उठले तर रागवतील बघ लय.
रात्रीचे एक्झॅक्ट 3 वाजले जातात आणि ह्यांचं नाटकं चालले जातात अजून पण. बाहेर डरणे का.
इथं
श्रद्धी घाबरली, ते काय उठ झोपानाच आता.
हे बघ, हे बघ, हे बघ, किती वाजले.
खरंच जा, गुड नाईट, बाय. साई.
ऐक की गुरु झोपलाय बरं काय.
गप. काय लाईट आहे.
साड्या बाबा कावतील सांगताय.